Pune महापालिका निवडणूक, प्रभाग क्रमांक 15, अपक्ष उमेदवार, मातंग एकता आंदोलनाच्या महिला नेत्या कांताली शाम पाटोळे आणि श्याम पाटोळे यांच्याशी खास बातचीत नक्की पहा.
मित्रांनो नमस्कार, NAGRSEWA TIMESमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पुणे महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 15मध्ये अनेक ट्विस्ट आता येत आहेत. प्रभाग क्रमांक 15मध्ये विविध राजकीय पक्षांनी वाटलेले तिकीटं असतील किंवा अनेक प्रसंग असतील, असे वेगवेगळे ट्विस्ट आज आपण पाहतोय. पुणे महानगरपालिकेमध्ये अनेक पक्षांनी आपले आपले उमेदवार ठरवलेले आहेत. ते उमेदवार आता जवळपास तयारीला लागलेले आहेत. असं असतानाच प्रभाग क्रमांक 15मधून अपक्ष उमेदवार म्हणून कांतालीताई शाम पाटोळे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. श्याम पाटोळे हे त्यांचे पती गेल्या अनेक वर्षांपासून दोघंजण मिळूनच, अगदी कांतालीताई आणि श्याम पाटोळे मिळून विविध सामाजिक चळवळीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर मातंग एकता आंदोलनाच्या माध्यमातूनही ते गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं समाजामध्ये काम करत आलेले आहेत. आणि ते आत्ता प्रभाग क्रमांक 15च्या अनुसूचित जाती महिला प्रवर्गामधून कांतालीताई या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या निमित्तानं आज आपण त्यांना बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शामभाऊ नमस्कार.
नमस्कार, मी श्याम संपत पाटोळे. मी गेल्या अनेक वर्षापासून मातंग एकता आंदोलन संघटनेच्या माध्यमातून या भागामध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये मी काम करत आहे. आज असं असतानाही आज आपण पाहिलं तर कुठल्याही पक्षाने आज मातंग समाजाला खऱ्या अर्थाने न्याय दिलेला नाही. कुठल्याच पक्षाने एकाही मातंग समाजाचा उमेदवार कुठल्याच पक्षाने दिला नाही. त्यामुळं मी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी ठरवलं की आपण या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवायची. जर ही निवडणूक जर आपण लढवली नाही तर खऱ्या अर्थाने समाजाला न्याय भेटणार नाही आणि या लोकांना समजणार नाही की प्रस्थापित लोकांनी पैशाच्या बळावर असेल किंवा कशाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी उमेदवारी समाजाला पूर्णपणे नाकारलेली आहे. आज आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 15मध्ये मागासवर्गीय वर्ग 20 ते 25 हजार या ठिकाणी आज आहे आणि असं असतानासुद्धाही मातंग समाजाला गेल्या अनेक वर्षापासून खऱ्या अर्थाने एक सावत्र भावाची भूमिका वारंवार देण्यात आलेली आहे, वागणूक दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, आमच्या या भागातील सर्व लोक असतील माझ्या आमच्या पाठीमागे आहे आणि त्यांनी सर्वांची इच्छा असल्या खातीर या ठिकाणी आम्ही अपक्ष उमेदवारी लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
शामभाऊ, आपण आता सांगितलं की आपण अपक्ष उमेदवार म्हणून खरं तर मातंग समाजाला उमेदवारी दिली गेली नाही कुठल्याही राजकीय पक्षानं आणि म्हणून आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात. तर या सर्व गोष्टी करत असताना मातंग समाज आपल्यासोबत आहे संपूर्ण मतदारसंघातला?
नक्कीच मातंग समाजही माझ्यासोबत आहे आणि या भागामधले सर्वच दलित असतील, OBC असेल, ओपन कॅटेगरीमधले सर्वच समाजांमध्ये मी काम करत आहे. यापूर्वी गेल्या अनेक वर्षापासून वेळोवेळी समाजाचे काही प्रश्न असतील, समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्ही या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. त्याच्यामुळं मातंग समाज तर आहेच, त्याबरोबर या भागातला सर्व SC कॅटेगरीमधला सर्व समाज या ठिकाणी आमच्या पाठीमागं आहे. याच्यामध्ये काय
कोणते विषय घेऊन तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहात? काय प्रश्न दिसतात तुम्हाला या प्रभागात?
ह्या प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जर आपण बघितलं तर ट्रॉफिकची समस्या आहे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनीचा विषय आहे. झोपडपट्टीमध्ये जर बघितलं आपण तर रोड वायडिंगमध्ये काही घरं गेलेले आहेत, त्यांना अजूनही न्याय भेटलेला नाही. असे अनेक प्रश्न आहेत छोटे मोठे, जे आम्ही येत्या प्रचारामध्ये ते प्रश्न आम्ही मार्गी लावू, लोकांपर्यंत पोहोचवणार आहे आणि तेच विषय घेऊन आम्ही निवडणुकीत उतरलो आहे.
ताई, आपण प्रभाग क्रमांक 15ची महिला उमेदवार म्हणून निवडणूक लढताय, काय सांगाल, काय काय वाटतं आपल्याला?
मी कांतालीताई श्याम पाटोळे. मला खरंच खूप आनंद होतो आहे, मी या निवडणुकीमध्ये उभे आहे. मी बघत आले, माझे पती गेल्या अनेक वर्षापासून या मातंग एकता आंदोलन या संघटनेच्याद्वारे बरेच काही कार्यक्रम राबवतात. समाजाचे अनेक विविध काही प्रश्न असतील ते सोडवतात आणि मला खरंच असा आनंद होतो आहे की मला या निवडणुकीमध्ये सर्वांनी उभे राहण्याचा संधी दिली. या संधीचं मी 100% सोनं करेन आणि माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला एक संधी द्यावी आणि जी संधी तुम्ही द्याल त्या संधीचं मी 100% सोनं करेल. धन्यवाद.
शंभव, तुम्ही मातंग एकता आंदोलनाचं काम करताय आणि या कामाबरोबरच समाजातील विविध अनेक प्रश्न तुम्ही हाताळलेले आहेत, सोडवलेले आहेत, तर या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा कसा होणार आहे?
नक्कीच या ठिकाणी मला या निवडणुकीत निश्चित फायदा होईल, कारण की गेले बरेच वर्षापासून मी संघर्ष करत आलो आहे, समाजाचे विविध प्रश्न बघत आलो आहे आणि ग्राउंड लेवलला काम करत असताना सर्वसामान्य माणसाचे काय प्रश्न आहेत हे मी माझ्या डोळ्याने बघत आलेलो आहे. त्यामुळं सर्वसामान्यांची जी जाणीव आहे, ज्यांचे जे प्रश्न आहेत ते मला त्याची जाणीव आहे, कारण की मी त्याच वातावरणामध्ये लहानाचा मोठं झालो आहे. गोरगरीब जे प्रश्न आहेत त्याची मला पूर्णपणे जाण आहे आणि त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकांना आपला सर्वसामान्य उमेदवार पाहिजे नव्हता, जो गोरगरिबा कुटुंबामधला जो निम्म्या रात्रीला आपल्या मदतीला येईल, आपल्या वेळेला धावून येणारा माणूस पाहिजे नव्हता. म्हणून सर्व समाजाने या ठिकाणी एक मीटिंग घेऊन या ठिकाणी माझ्या मिसेसचं सो कांताली ताई श्याम पाटोळे यांचं नाव सुचवलं, त्याबद्दल मी सर्व समाजाचंही या ठिकाणी खूप आभार मानतो. आपल्याला काल माहिती असेल की जी अर्जाची छाननी होती त्या संदर्भामध्ये SC candidate प्रभाग क्रमांक 15 अ या सर्व उमेदवारांना 11 ते 3चा टायमिंग दिला होता. परंतु निवडणूक आयोगाने असं कुठंही नमूद केलं नव्हतं किंवा नोटीस लावली नव्हती की बाबा SC candidate मध्ये प्रभाग क्रमांक 15ची छाननी ही सुरुवातीला होईल 11च्या अगोदर. त्यांनी 11चा टायमिंग दिला होता, छाननी 11च्या अगोदर चालू केली. त्यामुळं आमच्यातले काही कॅन्डिडेट असतील SC समाजाचे, त्यांना यायला उशीर झाल्याचं कारण सांगून जाणीवपूर्वक निवडणूक जे अधिकारी आहेत त्यांनी गेटच्या आतमध्ये येऊ दिलं नाही आणि अर्ज बाद झाल्याचं या ठिकाणी जाहीर केलं. म्हणून या ठिकाणी आम्हाला पूर्ण आम्ही या ठिकाणी समाजाच्या पूर्ण ताकदीने लढणार आहे असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. जय भीम, जय लहुजी.